आज मी अतिशय सिंपल आणि टेस्टी अशी रेसिपी घेऊन आली आहे आणि हा pasta आहे. मुलं बाहेरचे pasta न खाता आज तुम्ही घरी त्यांना चटपटी असा pasta करून देऊ शकता आणि हा खूप लवकरही होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. परंतु करायचा कसा याचा मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ करून दाखवणार आहे. चला पटकन आता आपण आपल्या रसोई घरमध्ये जाऊ आणि तिथे मी एका डब्यामध्ये मस्तपैकी pasta ठेवलेला आहे. आता तो pasta आपल्याला एका बाउलमध्ये काढायचा आहे. केवढाही घ्या तुम्ही, 1 वाटी घ्या, 2 वाटी घ्या किंवा जास्तसुद्धा घेऊ शकता. आता मी एक मोठा बाउलभर असा pasta इथे घेतलेला आहे. हा pasta गव्हाच्या पिठाचा आहे आणि हा मार्केटमध्येच मिळतो. याचे आकारसुद्धा वेगवेगळे असतात, वेगवेगळ्या डिझाईनचे असतात. आता गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी थोडंसं भरपूर ठेवायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं आणि 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय आपल्याला pasta मुळीच टाकायचा नाही आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा pasta टाकायचा आहे. आता त्या पाण्यामध्ये आपण तेल टाकलं आहे. तेल कशामुळे टाकलं की आपण pasta जर त्यामध्ये टाकला ना तर तो एकमेकांना चिपकत नाही, म्हणून आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि थोडंसं मीठ याच्यासाठी टाकलं तर थोडंसं त्याला टेस्टसुद्धा येते. उकळी यायसाठी आपल्याला कमीत कमी 6 ते 7 मिनटं तरी लागेल आणि मोठ्या गॅसवर आपल्याला उकळायचं आहे आणि जोपर्यंत थोडा नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्याचा कलरसुद्धा असा चेंज होऊन जातो आणि नंतर आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. त्याचं जे पाणी असतं ना ते पाणी आपल्याला उपयोग करायचं नाही आणि त्याची वाफ जाऊ द्यायची पास्त्याची. आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. कॉर्नफ्लॉवर तुम्ही 2 चम्मच 3 चम्मचसुद्धा टाकू शकता. आणि सगळ्याला छान हलक्या हाताने आपल्याला तोळून घ्यायचं आहे. खूप दाबून असं तोळायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं तापू द्यायचं आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला तेल गरम करायचं आहे. एकीकडे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि मिक्ससुद्धा झालेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला थोडं थोडं सोडायचं आहे आणि मस्त पलटून घ्यायचे, दोन्ही साईडने छान पलटून घ्यायचं आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. थोडासा डार्क तळलं तरी चालेल, तेव्हाच ते कुरकुरीत लागतात. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण त्या तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आणि तळून घ्यायचं.
आता इथे आपला pasta छान तळून झालेला आहे. त्याच्यासाठी मसाला सांगणार आहे. तिखट, मीठ, हळद, आमचूर पावडर, जिरा पावडर, धने पावडर, पेरी पेरी मसाला आणि चाट मसाला आणि मीठ हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे मसाला आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, pasta वर टाकायचं आहे आणि हातानेच मस्त मिक्स करून घ्यायचं. इतका सुंदर लागतो ना हा आणि हा टिकणारा आहे. मुलांना केव्हाही भूक लागते, शाळेतून येता जाता भूक लागते, दुपारीसुद्धा तुम्हाला मुलं मागतात. तर प्रत्येक वेळेला आपण कसं बाजारातलं आणून देऊ शकत नाही आणि बाजारात आणल्यापेक्षा तुम्ही हा pasta घरीच करून द्या. असा चटपटी खट्टा मिठ्ठा छान लागतो किंवा तुम्ही चहासोबत मधल्या वेळेस, दुपारच्या वेळेस केव्हाही तुम्ही हा खाऊ शकता. एक वेळा करून ठेवायचा, महिनाभराचं काही टेन्शन नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीला. मस्त खा, आनंदी राहा. आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब करा, तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.